नमस्कार. आज मी जो विषय तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, पण त्यांचा तुमचा आणि माझ्या जीवनाशी जरूर संबंध आहे. कारण हा जे मी विषय घेतला आहे तो बँकेशी संबंधित आहे. आत्ता तुम्हाला माहिती आहे की संसदीय अधिवेशन सुरू आहे, म्हणजे लोकसभे आणि राज्यसभा यांचं अधिवेशन दिल्लीमध्ये सुरू आहे. जेव्हा आपल्याला एखादा कायदा करायचा असतो किंवा एखाद्या कायद्यात दुरुस्ती करायची असते, तेव्हा जे संबंधित खातं असतं ते जे खातं असतं ते एक मसुदा तयार करतं, कुठला बदल पाहिजे किंवा कुठला नवीन कायदा पाहिजे. हा जो मसुदा असतो तो तयार करून तो संबंधित मंत्री जो असतो तो केंद्रीय मंत्रिमंडळाची जेव्हा बैठक होते त्या बैठकीत हा मसुदा मांडला जातो आणि हा मसुदा मंजूर केला जातो. हा मसुदा मंजूर केल्यानंतर सुद्धा त्याचा कायद्यात रूपांतर होत नाही. कायद्यात रूपांतर होण्यासाठी हा जो मसुदा असतो, ज्याला विधेयक म्हणतात, ते लोकसभेत मंजूर करून घ्यायला लागतं आणि ते राज्यसभेत मंजूर करून घ्यायला लागतं. याप्रमाणे आत्ता आपल्याशी संबंधित असा एक बँकिंग लॉज अमेंडमेंट बिल असं एक विधेयक लोकसभेत मांडलं जाणार आहे आणि भाजपची आणि भाजप मित्र पक्षांची लोकसभेत आणि राज्यसभेत दोन्ही ठिकाणी बहुमत असल्याने हा एक बँकिंग लॉज अमेंडमेंट बिल हे जे विधेयक आहे ते निश्चितपणे मंजूर होणार आहे. हे जर मंजूर झालं की त्याचं एक नोटिफिकेशन निघतं आणि नोटिफिकेशन निघालं की ते सगळीकडे लागू होतं आणि त्यामुळे आपल्यासाठी ही फार महत्त्वाची माहिती आहे आणि ही महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. हे बँकिंग लॉज अमेंडमेंट बिल काय आहे, म्हणजे सुधारणा विधेयक म्हणजे काय आहे, त्याच्यात काय आहे? आपल्याकडे सहकारी बँका असतात, त्याचे तीन स्तर असतात. पहिली असते राज्य सहकारी बँक, जी एकच असते. त्यानंतर असतात जिल्हा सहकारी बँका, ज्या प्रत्येक जिल्ह्यात असतात, आणि त्याच्यानंतर असतात नागरी सहकारी बँका, म्हणजे अर्बन कोऑपरेटिव्ह बँक. आता अर्बन कोऑपरेटिव्ह बँक म्हणजे नागरी सहकारी बँका जी असते त्या बँकेवरती जो संचालक असतो त्या संचालकाला तिथे संचालक राहून नागरी बँकेत पण संचालक होता येतं का, जिल्हा बँकेत पण संचालक होता येतं का आणि राज्य बँकेत पण संचालक होता येतं का, म्हणजे तिन्ही ठिकाणी तो संचालक राहू शकतो की नाही याबद्दल नीट असा उलगडा होत नव्हता इतके दिवस. आणि त्यामुळे हे जे आत्ता विधेयक आणले त्या विधेयकात आता स्पष्ट केलेलं आहे की एखादी व्यक्ती जर नागरी सहकारी बँकेत म्हणजे अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत संचालक असेल तर ती व्यक्ती ही जिल्हा बँकेत पण संचालक राहू शकते आणि ती व्यक्ती ही राज्य सहकारी बँकेत पण संचालक राहू शकते.
या विषयावर अनेक खटले विविध कोर्टात सुरू आहेत आणि त्यामुळे आता हा जर खुलासा बँकेने केलेला आहे, त्याच्यामुळे आता ह्याच्या पुढे निदान हे असे खटले राहणार नाहीत, असे खटले बँक कोर्टात रेंगाळणार नाहीत. त्यामुळे हे एक महत्त्वाची गोष्ट होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की आपल्या बँकेवरती संचालक असतात. या संचालकांची मुदत आत्तापर्यंत ही 8 वर्षांची होती. एक टर्म जी असते संचालकांची ती 5 वर्षांची असते. 5 वर्ष, मग परत 5 वर्ष. त्यामुळे काय व्हायचं की आपला जो संचालक होता त्याची मुदत फक्त 8 वर्ष त्याला संचालकपदी राहता येत होतं. 8 वर्ष त्याची पूर्ण झाली सलग की त्याचं संचालकपद जायचं आणि तिथे निवडणूक व्हायची. त्या निवडणुकीत तो परत निवडून येईल किंवा नाही येईल. आता ही जी सुधारणा केंद्र सरकारने केली आहे त्यानुसार हे त्याला संचालक पद जे दिलेलं आहे ते 10 वर्षांसाठी दिलेलं आहे. याचा फायदा काय होणार आहे? पहिली टर्म 5 वर्षाची, दुसरी टर्म 5 वर्षाची. त्यामुळे आता जो संचालक होईल तो सलग 10 वर्ष तो राहू शकेल संचालक. पूर्वी काय असायचं? पूर्वी संचालक पद हे केवळ 8 वर्ष तुम्ही भोगू शकत होतात. 8 वर्षानंतर निवडणूक लागत होती. त्यामुळे काय व्हायचं, पहिली टर्म 5 वर्षाची व्हायची आणि दुसरी टर्म जी 5 वर्षाची सुरू झाली की 3च वर्षात निवडणूक लागायची, कारण त्याची पूर्ण 8 वर्ष पूर्ण व्हायची आणि त्यामुळे त्याला निवडणूक घ्यायला लागायची. आता तो पहिली 5 वर्षाची टर्म पूर्ण करू शकतो, दुसरी 5 वर्षाची टर्म पूर्ण करू शकतो, कारण संचालक झाला की त्याची मुदत आता 8 वर्षाच्या ऐवजी 10 वर्षांची केली. तुम्ही म्हणाल याचा आमच्याशी काय संबंध आहे? जरूर संबंध आहे. आपल्या बँकेचे संचालक कोण आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे ही बँक सक्षम राहणार आहे का, तो संचालक चांगला होणार आहे का, तो संचालक कसं काम करतो याची माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. आता मी आपल्यासाठी जे खूप महत्त्वाचं आहे त्याच्याकडे वळते. प्रत्येक बँकेला ऑडिटर नेमावा लागतो. आत्तापर्यंत असं होतं की RBI सांगायची की ऑडिटरला तुम्ही किती पैसे देऊ शकता. RBIचे निर्बंध होते, त्यामुळे ऑडिटर नेमताना जे खूप चांगले ऑडिटर होते, जे खूप पैसे घ्यायचे, ते बँका नेमू शकत नव्हत्या, सहकारी बँका. पण आता हे बंधन काढलेलं आहे आणि त्यामुळे आता RBIचा हा हस्तक्षेप बंद झालेला आहे. आता ज्या सहकारी बँका आहेत त्या त्यांना जो पाहिजे तो ऑडिटर, तो ज्या ऑडिटरला ते जितके पैसे देऊ शकतात तितके पैसे देऊ शकतात, स्वतःहून देऊ शकतात. त्याचा निर्णय हा पूर्णपणे सहकारी बँकांकडे असणार आहे. त्यामुळे त्यांना जो पाहिजे ऑडिटर, तो चांगला मोठा ऑडिटर, चांगला ऑडिटर ते कुठलाही नेमू शकतात. हे फार महत्त्वाचं आहे.
त्याच्यात आणखीन एक बदल केला. हा बदल असा आहे की प्रत्येक 8 दिवसांनी सहकारी ज्या बँका असतात त्यांना आरबीआयला एका फॉर्ममध्ये माहिती द्यावी लागते. काय माहिती द्यावी लागते? कॅश रिझर्व्ह किती आहे, बँकेवर कर्ज किती आहे, बँकेने कर्ज वाटप किती केलेले आहे, बँकांकडे ठेवी किती आहेत, अशी जे सगळी आर्थिक माहिती असते ते कॉपरेटिव्ह बँकेची, ती सगळी दर 8 दिवसांनी ही सर्व माहिती आरबीआयला द्यावी लागायची. पण दर 8 दिवसांनी ही माहिती देणं हे खूप कठीण होतं, ते फॉर्म भरायचं आणि त्याच्यात खूप वेळ जायचा. म्हणून केंद्र सरकारने आता सांगितलं की ठीक आहे, आता तुम्ही 15 दिवसांनी ही माहिती देऊ शकता. हे आपल्यासाठी का महत्त्वाचं आहे? आपल्यासाठी महत्त्वाचं ह्याच्यासाठी आहे की याचा अर्थ आरबीआयचं लक्ष असतं, लक्ष असायला पाहिजे आरबीआयचं. कारण जर बँक दर 15 दिवसांनी त्यांच्या आर्थिक स्थितीची माहिती आरबीआयला देते तर आरबीआयचं बँकेकडे लक्ष असायला पाहिजे, सहकारी बँकेकडे काय परिस्थिती आहे सहकारी बँकेची. आणि सर्वात शेवटचं आणि तुमच्या आमच्याशी निगडीत सर्वात महत्त्वाची, या बँकिंग लॉज अमेंडमेंट बिलमध्ये जी सुधारणा केलेली आहे ती सुधारणा आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आणि ती सुधारणा म्हणजे आपला बँकेत खातं असतं आणि अनेकांच्या बँकेमध्ये लॉकर असतो. आत्तापर्यंत काय होतं, आपला जर बँकेत एक लॉकर असेल, मी एक लॉकर बँकेत घेतला आणि त्याच्यात माझ्या काही वस्तू बँकेमध्ये ठेवल्या, त्या लॉकरमध्ये ठेवल्या, तर त्या लॉकरसाठी मला एक नॉमिनी द्यायला परवानगी होती. म्हणजे माझा जर मृत्यू झाला तर मी जो नॉमिनी देते तो नॉमिनी ते बँकेचं लॉकर उघडू शकत होता आणि त्यातल्या वस्तू ते घेऊ शकत होता, बरोबर? पण अनेकदा असं व्हायचं की मी जो नॉमिनी ठेवला आहे त्याचा मृत्यू माझ्या आधीच व्हायचा. म्हणजे माझ्या नावाने बँकेत लॉकर आहे आणि मी जो नॉमिनी ठेवला आहे त्याचाच मृत्यू झाला. त्याचा मृत्यू झाल्यानंतर माझ्या हे लक्षातच राहायचं नाही की अरे बँकेत मी या माणसाला नॉमिनी म्हणून ठेवलं होतं, माझ्या लक्षात राहायचं नाही. अनेकांच्या हे लक्षात राहत नाही की आपण बँकेत लॉकर काढलंय, त्याचा जो नॉमिनी ठेवलाय त्याचा मृत्यू झालाय. आणि त्यामुळे जेव्हा वेळ येते, जेव्हा त्या मूळ माणसाचा मृत्यू होतो ज्यांनी लॉकर उघडले, तेव्हा अशी परिस्थिती होते की बँकेत नॉमिनीच ठेवलेला नाही, कारण तो नॉमिनीचा मृत्यूच झालाय. आणि मग जे त्यांचे वारस असतात उर्वरित, जे जिवंत असतात, त्यांना खूप पराकाष्ठा करायला लागायच्या, हे सिद्ध करायला लागायचं की ते ते त्यांचे वारस आहेत, त्यांचा त्या लॉकरवरती हक्क आहे, आणि मग त्या लॉकरमधल्या ज्या कुठल्या वस्तू असायच्या त्यांना मिळायच्या. हा खूप मोठा प्रोसेस त्यांना करायला लागायचा. ही गोष्ट लक्षात घेऊन हे जे बँकिंग अमेंडमेंट बिल आलेलं आहे, त्या अमेंडमेंट बिलमध्ये आता अशी तरतूद केलेली आहे की जर लॉकर बँकेत असेल आणि नॉमिनी द्यायचा असेल तर तुम्ही चार नॉमिनी देऊ शकता. म्हणजे चार जणांची नावं तुम्ही देऊ शकता नॉमिनी म्हणून. हे लक्षात घ्या तुम्ही. जर तुमचं बँकेचं लॉकर असेल आणि हे अमेंडमेंट बिल जेव्हा मंजूर होईल, आत्ता लोकसभेत आणि राज्यसभेत मंजूर होईल, त्याचं नोटिफिकेशन येईल, कदाचित हा कायदा जानेवारीपासून लागू होईल, तर जरूर बँकेत जा. तुमचं लॉकर असेल, त्याच्यावर जर नॉमिनी असेल तर तुम्ही हे जरूर करा की तिथे चार नॉमिनी ठेवा. आता ह्याच्यात तुम्ही म्हणाल चार नॉमिनी ठेवली तर चार नॉमिनींमध्ये भांडण होईल, असं होत नाही. ह्याच्यात प्रायोरिटी असते. कायदा असा आहे की ह्या चार जणांच्यात प्रायोरिटी आहे. जे नाव तुम्ही पहिलं द्याल त्याला तो लॉकर उघडण्याचा आणि त्या लॉकरवरचा पहिला हक्क राहील. जर तो पहिला माणूस अस्तित्वात नसेल, त्याचा मृत्यू झाला असेल, तर ज्याचं नॉमिनी म्हणून नाव तुम्ही दुसरं दिलेलं असेल त्याचा हक्क राहील, त्या लॉकरवरती निर्विवाद हक्क राहील आणि तो ते लॉकर उघडू शकेल, लॉकरचं त्याचं काम तो करू शकेल. जर पहिला नॉमिनीचा मृत्यू झाला, दुसऱ्या नॉमिनीचा मृत्यू झाला तर तिसऱ्या नॉमिनीचा हक्क येतो आणि जर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नॉमिनीचा मृत्यू झाला तर चौथ्या नॉमिनीचा हक्क होतो. त्यामुळे आपल्याला आता चार नॉमिनी देण्याचा आपल्याला हक्क मिळालेला आहे. त्यामुळे जानेवारीत जरूर जा, आपला लॉकर असेल तिथे चार नॉमिनी द्या. पहिलाचा पहिला हक्क, तो गेला तर दुसऱ्याचा हक्क, तो गेला तर तिसऱ्याचा हक्क, तो गेला तरच चौथ्याचा हक्क येणार आहे. त्यामुळे काय होईल की आपण अस्तित्वात असताना जर नॉमिनीच गेला आणि मग नंतर आपण गेलो तर जो गोंधळ प्रचंड व्हायचा आणि आपल्या वारसांना जो प्रचंड त्रास व्हायचा तो ह्याच्या पुढे होणार नाही, कारण चार नॉमिनी असतील. पहिला गेला तर दुसरा, दुसरा गेला तर तिसरा, तिसरा गेला तर चौथा. तुमच्या लक्षात आलं असेल. हे झालं आपल्या बँकेतल्या लॉकरबाबत. आता दुसरी गोष्ट, आपलं बँकेत खातं असतं, आपण त्या खात्यात नॉमिनी देतो, बरोबर? म्हणजे ते बँकेचं खातं आपल्यानंतर कोण ऑपरेट करणार, तर आपण नॉमिनी बँकेत देतो. आत्तापर्यंत आपल्याला एकच नॉमिनी द्यायला परवानगी होती बँकेच्या खात्यात. आता आपल्याला ह्या अमेंडमेंटनंतर, हा कायदा लागू झाल्यानंतर, जो बहुतेक जानेवारीत लागू होईल, आपल्याला तिथेही म्हणजे बँकेच्या खात्यात सुद्धा आपल्याला चार नॉमिनी देता येतात. आता खात्याच्या बाबतीत जेव्हा आपण चार नॉमिनी देऊ तेव्हा दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, आपण त्यांना सांगू शकतो की हे जे चार नॉमिनी मी दिले ते आम्ही सक्सेसफुली दिले. म्हणजे पहिला नॉमिनीचा जर मृत्यू झाला तरच दुसऱ्या नॉमिनीला हक्क, पहिला आणि दुसऱ्याचा मृत्यू झाला तरच तिसऱ्या नॉमिनीला हक्क, पहिले दोनचा आणि तिसऱ्याचा मृत्यू झाला तरच चौथ्या नॉमिनीचा हक्क, असं आपण सांगू शकतो. किंवा पर्याय आहे इथे, आपण जर चार नॉमिनी दिले तर आपण हे सुद्धा सांगू शकतो की मी टक्केवारी लिहून दिलेली आहे नॉमिनीची. म्हणजे माझ्या बँकेच्या खात्यात जर 50,000 रुपये असतील तर मी चार नॉमिनी देणार. चार नॉमिनी पाहिजे असतील तर चार, म्हणजे तुम्हाला दोन देता येतात, तीन देता येतात, चार देता येतात, पण आता चार नॉमिनी द्यायची आपल्याला मुभा आहे. तर आपण एकानंतर एक असं देऊ शकतो की पहिला हक्क पहिल्याला, तो मेला तर दुसरा, तो मेला तर तिसरा, तो मेला तर चौथा. किंवा आपण सांगू शकतो की या चारही नॉमिनींना हक्क आहे. कसा हक्क आहे? तर आपण टक्केवारी देऊ शकतो. म्हणजे माझ्या बँकेच्या खात्यात जर 50,000 रुपये असतील तर मी असं म्हणू शकते की हा जो एक नॉमिनी आहे त्याला मी त्या बँकेच्या खात्यातले 50% रक्कम घेण्याचा हक्क देते. दुसरा जो नॉमिनी आहे त्याला मी बँकेच्या खात्यातले फक्त 10% रक्कम देण्याचा हक्क देते. तिसरा जो नॉमिनी आहे त्याला मी बँकेच्या खात्यातले फक्त 20% रक्कम द्यायचा हक्क देते. चौथा जो नॉमिनी आहे त्याला मी माझ्या बँकेच्या खात्यातले फक्त 20% रक्कम द्यायचा हक्क देते. अशी आपण या चारही नॉमिनीसाठी टक्केवारी ठरवू शकतो. म्हणजे माझं जर बँकेत खातं असेल आणि मी जर नॉमिनी म्हणून माझा मुलगा, माझी मुलगी आणि माझा पती यांना जर दिलं तर मी हे सांगू शकते की माझ्यानंतर माझ्या पतीला 50% द्या, माझ्या मुलीला 30% रक्कम द्या आणि माझ्या मुलाला 20% रक्कम द्या. ही जी टक्केवारी आहे ती आपण ठरवू शकतो. प्रत्येक नॉमिनीला किती टक्के माझ्या बँकेच्या डिपॉझिटमधले किती टक्के द्यायचे हे आपण टक्केवारी ही आपण बँकेला लिहून देऊ शकतो. हे आपल्याला खूप सोयीचं होणार आहे. हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे बँकेच्या लॉकरला नॉमिनी देणे, चार नॉमिनी देणे, एकानंतर एक जी प्रायोरिटी आपण लिहून द्यायची आहे, पहिला कोण, दुसरा कोण, तिसरा कोण, चौथा कोण. आणि जर बँकेचं खातं असेल तर तिथे पण आपण चार नॉमिनी देऊ शकतो. तिथे आपल्याला दोन पर्याय आहेत, एक पहिला कोण, दुसरा कोण, तिसरा कोण, चौथा कोण असं देऊ शकतो आपण, किंवा चारही नॉमिनींना हक्क देऊ शकतो आणि त्याची टक्केवारी ठरवू शकतो. म्हणजे डिपॉझिटमधले किती टक्के मला कुणाला द्यायचे हे आपण बँकेत जाऊन त्यांना लिहून द्यायचे आणि ही टक्केवारी आपण ठरवू शकतो. मला असं वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. बँकेच्या आपल्या खात्यांकडे किंवा बँकेच्या आपल्या लॉकरकडे आपण खूपदा दुर्लक्ष करतो आणि आपल्यानंतर आपल्या वारसांना अतिशय त्रास होतो. बँकेचे जे सगळे कागदपत्र आहेत ते पूर्ण करायचे, आपला हक्क सिद्ध करायचा, आपला वारस सिद्ध करायचा, याचा खूप त्रास होतो. हे विधेयक मंजूर झालं की त्याचं नोटिफिकेशन निघेल आणि त्याचं नोटिफिकेशन दिलं की त्याचा कायदा होईल आणि जेव्हा कायदा होईल तेव्हा मी तुम्हाला जरूर परत येऊन सांगेन. पण तरीसुद्धा जानेवारीमध्ये आत्ता 2025मध्ये जरूर बँकेत जा आणि ही सुविधा, हा कायदा मंजूर झालाय का, हा लागू झालाय का हे बँकेत विचारा आणि तुमच्या बँक खात्यांच्या नॉमिनीजमध्ये आणि तुमच्या बँकेच्या लॉकरमध्ये, लॉकरच्या नॉमिनीजमध्ये अवश्य हा बदल करा, जेणेकरून आपल्यानंतर कोणालाही त्रास होऊ नये. माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी हे बँक अमेंडमेंट बिल अतिशय महत्त्वाचं आहे. त्यातली मसुदे त्यातले जे आहेत ते माहिती होणं खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटलं आणि म्हणून हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. जय हिंद.